नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे अयोध्येतील रामलल्ला मंदिराच्या प्रांगणातून आपले संवाद साधत आहे. राम मंदिराचा प्रश्न अनेक दिवस चिघळलेला आणि तो तसाच चिघळत राहावा असा अनेकांनी प्रयत्न केला होता. मात्र शेवटी सुप्रीम कोर्टानं राम मंदिराच्या जागेसंबंधीचं जे काही आपलं हे सर्व हे त्याबद्दल असलेल्या आक्षेप फेटाळून लावत मंदिर रामलल्लाची जिथं जन्मभूमी आहे तिथेच होईल असाही दिला. आणि मग हे तर विद्यमान सरकारला हवंच होतं आणि त्यांनी लागलीच मंदिराचं निर्माण करण्याचं काम सुरू केलं. मंदिर निर्माण काम पूर्ण होण्याआधीच एक लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर या रामलल्ला मंदिर लोकांना लोकार्पण झालं. आजही मंदिराच्या प्रांगणात अनेक कामं चालू असल्याचं दिसतं. उत्तर प्रदेशात आदिवासी मागासवर्गीय समाज पण मोठ्या प्रमाणात आहे, हिंदू आहेत, मुस्लिमांची संख्याही फार मोठी आहे. आणि नेमकं हेच हे करून इथले राजकारणी आपली पोळी भाजण्याचं काम करत असतात. कधी दोन समाजात तेढ निर्माण करायची, कधी त्यांच्या धार्मिक स्थळावरून हे करायचं, असं हे चालू असतं. आज अयोध्येतील आपण केलेले हे व्हिडिओ याच्यासोबत हे करतो आहोत. इथं माकडांचं प्रमाण पण भरपूर आहे. आज पुरता एवढंच, धन्यवाद. रामलल्लाच्या मार्गावर असलेलं मंदिर, लोक येतात जात आहेत. बघा कपी आपलं हे बघतोय, वर चढतोय, खाली येतोय. ही आहे अयोध्येतील हनुमानगडी. हनुमानगडी आणि तिच्या नजीकच रामलल्लाचं मंदिर आहे. सर्वत्र कडक बंदोबस्त असतो. भाविकांची अशी रीघ सुरू असते.
काही भाविक भल्या पहाटे दर्शनाला येतात आणि ते दर्शन घेऊन परत जाताना आपल्याला दिसत आहे. आपण रामलल्ला मंदिराच्या अगदी नजीक पोहोचलो आहोत. देशभरातून एक एक वीट जमवून हे मंदिर अखेर शेवटी पूर्णत्वास आलं. गेल्या वर्षीपासून त्याचं, गेल्या वर्षी त्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकार्पण केलं. आपण आता रामलल्ला मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचत आहोत. लोकांचं म्हणणं, कुंभमेळ्यात फार मोठी गर्दी होती, पण सध्या गर्दी एवढी जाणवत नाही. दर्शन घेऊन येणारे भाविक अर्धा ते पाऊण तासात आमचं दर्शन झालं असं सांगतात. आता आपण रामलल्लाच्या मंदिराच्या प्रांगणात आलेलो आहोत. ही अशी भाविकांची गर्दी आहे आणि हे इथलं गेट तपासणी गेट आहे. इथं थांबले बंदोबस्तात असलेली पोलीस मंडळी. हा महाराष्ट्रातील भाविकांचा जत्था आहे जो रामलल्लाच्या दर्शनाला आलेला आहे. आजी, कुठून होत तुम्ही?
आम्ही महाराष्ट्र.
अहो, महाराष्ट्रातलं गाव सांगा. मी महाराष्ट्रात नाही का? नगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर, अहिल्यानगर.
कोणतं गाव बाबा अहिल्यानगरमध्ये?
पाथर्डी.
पाथर्डी तालुक्यातलं कोणतं?
इकडे आम्ही सिन्नर तालुक्यातले, हे पाथर्डीवाले मागे.
बरं, सिन्नर मधले कुठले आहेत तुम्ही तेवढं तर?
आपले खोपडे.
अच्छा.
तुम्ही?
मी धाराशिव, तुळजाभवानी मंदिर आहे का तिथलं?